मी जॉब करतो आणि दर 1 या 2 वर्षांनी माझी बदली होत असते. आता माझी बदली एका शहरात होती. मी आणि माझी बायको आम्ही दोघेच राहत होतो. 3 वर्षानंतर माझी बायको प्रेग्नेंट असल्यामुळे तिने आपल्या आईला बोलवून घेतले होते. माझ्या बायकोला 2 बहिणी होत्या. माझ्या घरी माझी आई बाबा आणि लहान भाऊ राहतात. आता 1 वर्ष झाले मी इथे राहायला आलो होतो. तसेच मला ऑफिसमधून कळले की माझी अजून एक ठिकाणी काही दिवसांसाठी बदली होणार आहे, पण कोणत्या ठिकाणी होणार आहे हे अजून माहीत नव्हते. काही दिवसानंतर माहीत झाले की माझी बदली एका शहरात झाली आहे आणि ते शहर माझी सासूरवाडी होते. मी घरी येऊन बायकोला सांगितले. बायको म्हणाली, मी प्रेग्नेंट असल्यामुळे मी येऊ शकत नाही, कारण मला प्रत्येक महिन्याला डॉक्टरकडे जावे लागते आणि तिकडे आले तर तिकडून सर्व दूर पण आहे, म्हणून तुम्ही जा आणि माझ्या घरी थांबा. पण मला तिथे जायला आवडत नव्हते आणि आता तर बायको सुद्धा सोबत नव्हती. पण बायकोच्या हट्टामुळे मला तिथे जावे लागले. माझा सासूरवाडीमध्ये माझ्या बायकोची मोठी बहीण आणि सासरे राहत होते. माझ्या बायकोची मोठी बहीण ही पाहायला छान होती, तसेच तिला नीटनेटके राहणे फारच आवडायचे. पण सध्या तिच्या आयुष्यात दुःख सुरू होते, कारण तिचा नवरा हा चांगला नव्हता. तो नेहमी तिला दारूच्या नशेत मारहाण करायचा आणि फार त्रास द्यायचा, तरी सुद्धा ही त्याच्याकडे राहत होती. काही दिवसांनी त्याने दारू सोडण्याचा प्रयत्न केला, पण तो फार दारू पीत असल्याने त्याचे काही वर्ष बिमार राहून निधन झाले. म्हणून ती आता आपल्या आईकडे राहायला आली होती. तिला एक लहान मुलगा होता. काही दिवसांनी मी तिथे गेलो. मला बघून सर्व खुश झाले. मी दिसल्याबरोबर माझ्या बायकोच्या बहिणीने स्माईल दिली. तिचे नाव सीमा होते. सीमा फार सुंदर दिसत होती. आधी ती बारीक होती, पण आता अंगात भरल्यामुळे अजूनच सुंदर दिसत होती. आता सासरे आणि मी बोलू लागलो. काही वेळाने सीमाने पाणी आणि चहा आणला. काही वेळ बोलून मी म्हणालो, मला थकल्यासारखे वाटत आहे. तर सीमाने माझी खोली दाखविली. मी आतमध्ये गेलो तर खोली फार चांगल्या प्रकारे नीटनेटके होती. मी सीमाला म्हणालो, खोली तर अगदी तुमच्यासारखी दिसत आहे. तर ती म्हणाली, माझ्यासारखी म्हणजे? मी तिला बोललो, तुम्ही जसे नीट नेटके राहता अगदी तशीच. तर ती हसू लागली.
सीमा ही माझ्या बायकोपेक्षा मोठी होती, पण माझी मेहुणी असल्यामुळे आमच्यामध्ये विनोद सुरू असायचे आणि तिला पण विनोद करायला आवडत होते. रात्री आम्ही जेवण केले आणि मी तिच्या मुलासोबत खेळत होतो. थोडा वेळ खेळून आपल्या खोलीत गेलो. दुसऱ्या दिवशी मला जॉबला जायचे होते. सकाळी उठून नाश्ता करून जॉबवर गेलो. माझा पहिला दिवस असल्यामुळे मला सर्व गोष्टी समजायला थोडा वेळ लागला आणि घरी यायला सुद्धा वेळ झाला. मी घरी आलो तर रात्र झाली होती. घरी आल्यावर बघतो तर सीमा माझीच वाट बघत होती. येताच मला म्हणाली, आज फार उशीर केला यायला. मी तिला म्हणालो, आज पहिला दिवस असल्यामुळे उशीर झाला. नंतर ती म्हणाली, फ्रेश व्हा, मी जेवण वाढते. तिने जेवण वाढले आणि स्वतःने पण जेवण घेतले. मी तिला म्हणालो, तुम्ही आतापर्यंत जेवण का बर नाही केले? तर म्हणाली, मी तुमची वाट बघत होते. मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, तुम्ही जेवण करून घ्यायचे, कारण तुम्हाला दिवसभर काम करावे लागते, त्यामुळे तुम्ही आधी जेवण करायचे. तर ती म्हणाली, नाही, मी तुमच्या सोबतच जेवण करेल. आता मी गप्पच होतो आणि जेवण करू लागलो. तिला विचारले, लहान मुलगा जेवला का? तर म्हणाली, हो, त्याला जेवण दिले आणि तो झोपला पण. आता रोज आम्ही असेच सोबत जेवण करत होतो. मला दिवसभर वेळ नसायचा, कारण मी सकाळी गेलो की संध्याकाळी नाही तर रात्री परत यायचो. त्यामुळे आमचे बोलणे रात्रीच व्हायचे. असेच काही दिवस गेले. मला दुसऱ्या दिवशी सुट्टी होती. मी तिला म्हणालो, आपण उद्या बाहेर जाऊ, कारण मला काही वस्तू खरेदी करायच्या आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही जाण्यासाठी निघालो. ती छान साडी नेसून आली होती आणि फारच छान दिसत होती. मी तिच्याकडे बघितले आणि बघतच राहिलो. तिचे पण लक्ष माझ्याकडे गेले. नंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो आणि तिला म्हणालो, तुम्हाला जे आवडते ते घ्या. तर ती म्हणाली, मला कशासाठी? मी म्हणालो, तुम्ही अगोदर तुम्हाला आवडते ते घ्या, मी नंतर तुम्हाला सांगतो. तिने एक साडी घेतली आणि मला विचारू लागली, ही छान दिसते का? मी तिला म्हणालो, तुम्ही छान दिसता तर तुमच्यावर कुठली पण साडी छान दिसेल. तर तिने एक नाजूक स्माईल दिली. मी तिला बोललो, एकाने होणार नाही, अजून घ्या आणि लहान मुलासाठी सुद्धा कपडे घ्या. त्यानंतर तिने कपडे घेतले. खरेदी केल्यावर आम्ही एका हॉटेलमध्ये जेवण केले आणि आम्ही घरी आलो.
मी बाहेर बसून होतो आणि ती थोड्या वेळात आली, तसेच माझ्या जवळ बसली. ती म्हणू लागली, आज खूप दिवसानंतर मी काही खरेदी केले, नाही तर मी जास्त कुठे जात नव्हते. मी तिला विचारले, लग्नाचा वगैरे विचार केला आहे का? कारण तुमचे वय जास्त नाही आहे आणि तुम्ही पाहायला पण छान आहात. तर ती म्हणाली, मला लग्न करायला काही हरकत नाही, पण माझ्या मुलाला कोणी चांगले बघितले नाही तर त्याच्या आयुष्यावर परिणाम होऊ शकतो, म्हणून मला फार विचार येते. मी तिला म्हणालो, तुमचे बरोबर आहे, पण प्रत्येकाला अनेक गोष्टीची गरज असते आणि त्या गोष्टी त्या वेळेस भेटणे पण गरजेचे आहे. तर ती काहीच बोलली नाही. मी तिला उदाहरण देऊन म्हणालो, आता गरमीचे दिवस आहे तर हा गार वारा किती महत्वाचा वाटतो आणि या वाऱ्यामुळे मनाला फार समाधान मिळते, पण हाच वारा थंडीमध्ये आपल्याला सहन होणार नाही. तसेच आयुष्याच्या गोष्टी असतात, प्रत्येक गोष्ट त्या वेळेत मिळणे फार महत्वाचे असते. ती फार लक्ष देऊन माझ्या गोष्टी ऐकत होती. काही वेळानंतर तिला कधी झोप लागली कळले नाही आणि ती माझ्या खांद्यावर मान ठेवून झोपली. मी थोडा वेळ तसाच होतो, पण मला सुद्धा झोप लागत होती म्हणून तिला उठवले. तर ती म्हणाली, मी कधी इथे झोपले? मी तिला सांगितले, थोडा वेळ झाला, तुम्ही माझ्या खांद्यावर डोके ठेवून झोपले होते. आणि तिला म्हणालो, तुम्ही आता जाऊन आराम करा. तर ती आतमध्ये जाऊ लागली आणि मी पण आपल्या खोलीत जाऊन आराम केला. आता मी तिथेच राहत असल्यामुळे आमचे रोज बोलणे होत होते आणि त्यामुळे मनात अनेक गोष्टी निर्माण होऊ लागल्या. ती घरी असताना तसेच रात्री थोडे वेगळे कपडे घालायची आणि कधी मला भलतेच काही दिसायचे, त्यामुळे मनात वेगळेच फील होत होते. ती कामे करत असताना सुद्धा तसाच प्रकार होत असे. मी कधी पाहत असलो तर तिचे पण लक्ष माझ्याकडे असायचे. असेच हसत खेळत दिवस जाऊ लागले. एक दिवस घरची लाईट गेली होती आणि फारच गरमी होत होती. त्या वेळेस घरी कोणीच नव्हते. माझे सासरे कामाला गेले होते आणि सीमा बाहेर गेली होती. गरमीमुळे मला काय करावे काय नाही असे झाले, म्हणून मी फार अर्धवट कपड्यांमध्ये आराम करत होतो आणि मला झोप लागली. काही वेळाने मला आवाज आला. तो आवाज सीमाचा होता.
ती आपल्या मुलांसोबत बोलत होती आणि बोलता बोलता माझ्या खोलीत आली. ती आली आणि माझ्याकडे बघू लागली. सीमा अजून जवळ येऊन बघत होती आणि मी त्या अवस्थेत होतो. तिने माझ्याकडे थोडा वेळ बघितले आणि निघून गेली. मी त्या वेळेस जागा होतो, पण डोळे बंद करून झोपेचे नाटक करत होतो. तिला अनेक दिवसानंतर कोणाची अशी स्थिती दिसली असेल म्हणून तिच्या मनात काही गोष्टी कदाचित जाग्या झाल्या असेल. तिचे पण बोलणे आता माझ्या सोबत वाढले आणि ती आता आपल्या मनातल्या गोष्टी माझ्या समोर मनमोकळ्यापणाने मांडू लागली. ती जवळ असताना मला जो स्पर्श व्हायचा तो मला भाराहून टाकत होता आणि कधी कधी तिची पण स्थिती तशीच दिसून येत होती. पण आता आम्ही सोबत राहत असल्यामुळे आणि आम्हाला रोखणार कोणीच नव्हते, त्यामुळे आमच्यामध्ये जवळीकपणा वाढू लागला आणि आमचे बोलणे तसेच वागणे वेगळे होऊ लागले. हा जवळीकपणाचे रूपांतर आता मस्करीमध्ये रूपांतर होऊ लागले आणि हळूहळू ती मस्करी पण वाढू लागली. तसेच ती माझ्या सोबत सुद्धा मस्करी करायची. पण अशा वागण्यामुळे मनात अनेक हालचाली निर्माण होऊ लागल्या आणि आम्ही जवळ असल्यामुळे अनेक गोष्टीची आठवण येऊ लागली. असेच एकदा रात्री बोलत असताना ती म्हणाली, तुम्हाला ताईची आठवण येत असेल ना? मी तिला म्हणालो, हो, मला रोजच येते, पण आता काही उपाय नाही आहे, म्हणून सर्व गोष्टी मनात ठेवून जगावे लागते, जसे तुम्ही जगता आहात. तर ती म्हणाली, मी कसे जगता आहे? मी तिला म्हणालो, मला कळून आले आहे की तुम्हाला पण अनेक गोष्टीची आवश्यकता आहे आणि त्या गोष्टी वेळेवर मिळणे पण महत्वाचे आहे, तरी सुद्धा तुम्ही सर्व मनात ठेवून जगता आहात ना? आता ती काहीच बोलली नाही, पण तिला माझ्या गोष्टी समजल्या होत्या. आता आमचे वागणे थोडे वेगळे झाले होते. आणि एक दिवस मी जॉबवरून लवकर आलो. मी सकाळी मीटिंगला जायचे असल्यामुळे लवकर गेलो, पण मीटिंग काही कारणमुळे कॅन्सल झाली आणि मी घरी आलो. घरी आलो तर मला तिची अवस्था दिसली, ते बघून माझी स्थिती बिघडू लागली, कारण ती घरी कोणी नसल्यामुळे नुकतीच आंघोळ करून आली होती आणि तिची ती अवस्था फारच वेगळी होती. मला तर वेगळेच फील होत होते. आणि तिने माझ्याकडे बघितले तर तिला पण माझी अवस्था कळून आली. ती माझ्याकडे बघून म्हणाली, काय बघत आहात? कधी मला बघितले नाही का? मी तिच्या जवळ जाऊन म्हणालो, बघितले तर खूपदा आहे, पण या अवस्थेत कधीच नाही बघितले.
तर ती एकटक माझ्याकडे बघत होती आणि आम्ही केव्हा एक झालो आम्हाला कळलेच नाही. आधीच तिची अवस्था तशी होती आणि मी तिच्या जवळ जाऊन अजून सर्व बाजूला ठेवले. आता ती माझ्या समोर तशीच होती आणि मला ते दृश्य बघून अंगात सर्वत्र आग पसरत होती. मी तिच्यावर आणि ती पण मला साथ देऊ लागली. अगोदर काही वेळ तर आम्ही त्याचाच आनंद घेऊ लागलो आणि त्यामुळे तिला पण छान वाटू लागले. माझा तो तिथला स्पर्श तिला भाराहून टाकत होता. आता मी अगदी त्या ठिकाणी पोहोचलो. ते बघून तर मला सहनच होत नव्हते आणि एकदम ठेवून दिले. मी असे करताच तिचा तो आवाज बाहेर पडू लागला. तसेच तिच्या चेहऱ्यावरून मला कळून आले होते की तिला फार दिवसानंतर हा आनंद मिळत आहे. तिचा श्वास जड होत होता आणि मी आपल्या प्रयत्नात फार दूरवर जाऊ लागलो. ती पण मला फार चांगल्या प्रकारे प्रतिसाद देऊ लागली. आम्ही त्या वेळेचा पुरेपूर आनंद घेऊ लागलो. फार वेळ होऊन सुद्धा आम्ही थांबायला तयार नव्हतो, कारण अनेक दिवसापासून आम्हाला काहीच मिळाले नव्हते. म्हणून ती खुशी आम्ही फार चांगल्या पद्धतीने व्यक्त करत होतो. त्यानंतर मी तिथे जेवढे पण दिवस राहिले तिला कसल्याच गोष्टीची कमी पडू दिली नाही.
Yeah.